हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचं वातावरण पहा कसं आहे, तर एकदम मस्त आहे आजचं वातावरण. आणि इतकं पाणी आलं काल की लय, आणि सगळा ढोरा म्हणजे बैलालाही चारा, बैलाच्याही खाली सगळं वलं झालं. आणि काल दोन वाजताच पाणी आलं तर बैलालाही चारणं नाही झालं वावरात. आणि लगे हे सगळा गवताचा पसारा करून ठेवला बंधून काल. घरी आल्यावर लावलं मग गवत बघ ढोरायले, आणि सगळा दार वलस वलं झालं सगळं. हे पाहू शकता तुम्ही. आणि एवढं आदैनीचं पाणी आलं की माती जागच्या जाग्यावरच दबली, नाही तर उखळत असते माती. एवढं पाणी झालं तुम्ही काल कालच्या व्हिडिओत पाहू शकता तुम्ही पाणी किती झालं ते. आणि बकऱ्या बी इकडे सगळ्या बांध बांधा लागल्या काल पाण्याच्यानं. तुम्हाला तर माहीत आहे सगळं भितायनं पाणी येते, भिताई सगळ्या वल्या गट्ट व्हायला आज. आणि अजूनही पाण्याचंच वातावरण आहे, पाणी येऊ शकते. हे पहा, आ कागद खाल्लाशील ना तिनं, काय पडू राहिलं मग.
पैसे दिलेच होते.
हे पहा आमच्या बाईला काय लागली सकाळी अंगावर कुद्याचा तिले लय हे कपडे चाव्याचा लय शोक तिले. आणि आमच्या काळ्या बकरीले काय झालं काय माहीत, रातभरापासून वळलावू राहिली तर अजूनही वळलावतेच राहून राहून. तिचंही काही संतुलन बरोबर दिसून नाही राहिलं मला.
हम्म हो ना, तिकडे कसं रांगच भरवत.
रात्री तर एवढी वळलावे की लय मला असं वाटे फक्त सकाळ लोक जिवंत राहिली पाहिजे. सकाळी पाहू मग काय आहे तर, कारण रातचं कुठे जाता येत नाही आणि रात्री पाणी चालू होतं लय. आणि कोणाला फोन लावला डॉक्टरले तर डॉक्टरही येत नाही. तर पाहू मग आता तिले काय झालं सकाळी. तर आता लोक तर आहे ते जिवंत, मनातल्या मनात असा विचार होत होता सकाळ लोक जिवंत राय बाई फक्त, सकाळी पाहू काय आहे तर. आता जरा शांत आहे, सगळेजण दिसू राहिले. तर हे असे कपडे वाहू टाका लागत, पाणी आलं की घरातच दोऱ्या बांधा लागत. यंदा का वर्षभर घरात दोऱ्या बांधा लागतात का काय काय माहीत, कारण की आता सप्टेंबर महिना आला, दसऱ्याचा टाईम आला तरी पाणी चालूच आहे. पाणी असं काही कमी नाही, रफ आहे एकदम. हे असे पंख्यानं कपडे सुकवले की वास येते का सारा. आणि सारा पाण्यानं घरात दा सारा पाण्यानं घरादारात पसारा आहे. आवरा मग आता सकाळीच पसारा, पाणी चालू असलं की तर काही बाहेर जाता येत नाही.
त्यात आमची अंजली बांधा लागते घरात. काल अंजली नाही काल अंजली नाही केला घरातच दांगडो. झाली आहे माया रूमची साफसफाई आता सकाळीच. कपडे तर आहेतच, कपडे असू द्या असले तर. बेड आपला ओके, एकदम चकाचक झाडून ओके. आज सगळ्यात पहिले आंघोळ करून कपडे धुवून घेतले. वातावरणाच्या ना वातावरण पहा डम्म धरून बसेल आहे वातावरण. कालचे कपडे अजून नाही वाहिले, हे अंगात घातले, हे सारे आंबटवाले आहेत. त्यासाठी आज लवकरच आंघोळ करून घेतली आणि लवकरच कपडे धुतले चहा प्यायच्या पहिले. कपडे धुणं कपडे धुवून झाले की समजा पावसाळ्याचा सगळा धंदा झाला. हा कोणता टाईम आहे माझ्या नळ्याचा? दहा वाजले ना.
सोडून पाय पाईपलाईन खराब आहे.
सोडून पाहिलं नाही तिकडे कोणी भरणार नसेल म्हणून त्याला पाणी आलं. चला मग सगळे कामं झाले. आज दहा वाजले तरी वातावरण पहा, वातावरण एकदम पाण्याचं आहे का आता बंद वर्षभर पाणी येते का काय माहीत. बकऱ्या बसल्या शांत, त्याला चारा नाही आज, काल चारा आणला नाही. आणि इकडे चालू आहे खादड कंपनी.
आम्हाला चोंबडे धंदे नाही, आम्ही खातोच.
आम्ही करतो ना चोंबडे धंदे, आम्ही खात असतो, आम्ही चहा पितो, तुम्ही खाता तर. आमचा चहाचा टाइम झाला. गंजा आणा लागते तिकडून. या घरात तर बाराही महिने अंधारच असते. चला तर मग या सकाळचा चहा प्यायले. आज दहा वाजले सगळे कामं उरकून.
वर करते घसवते.
जरासं लेट झालं चहा प्यायले, पण थेट होणार आहे कारण की कपडे सोकतात बाहेर हवेनच. पाणी आल्यावर मग नेता येतात आणखी घरात.
आज कपडे सरायचे बोले उदी ना.
काऊ मी पाणी यायच्याच पहिले घरात नेऊन घेऊन जाईन माय कपडे.
हो.
माय काय माय पंख्या पंख्याखाली मस्त
हा. मग झालं.
वाळतात कपडे. आणि नाही वाळले तर मी प्रेस करीन मग कपड्याची. तू काय सांगता मला ओले होऊ देशील माय कपडे?
सरायचेच, तू येत नाही. तूच काही लाडाची नाही, कोणीच काही लाडाचं
हो झाला मग म्हणा आणा इकडे, उठत नाही मुकी.
नाही. अरे रुपा.
पाऊस तर द्या मला.
उद्या
शंभर
कोणाचं?
शंभर
काय म्हणता? लाव रे बापा, तो वायतो द्यायला म्हणते मामू फोनही उचलत ना.
व्हायचं त्या काय निरूप असेल काही, निरूप दिल्याशिवाय काय सुचते त्याला. धमक्याचं टमक झालं, येता का?
श्याम पोट्टे आले शाळेत?
उद्या अकोला जायला लागेल मला.
हां हां.
चला गेल्या बकऱ्या, आता राहिली फक्त झाडझूड. आणि ऊनही लय मस्त तपू राहिलं, असं चमकू राहिलं एकदम, एवढा कडक तपू राहिलं सूर्यनारायण. आणि कागदावरचं पाणी अजून टपकू राहिलं रात्रीच्या पाण्याचं. आज गेली आई बकऱ्या घेऊन, म्हणजे हकालत, कारण ते एका याच्या त्याच्या घरात घुसतात ना, त्यासाठी. आणि इकडे झाली तयारी वावरात जायची, शेकडं बिकडं कलवून ओके. हे पा बैलाचा चारा तिकडे नेऊन, म्हणजे तिकडे नेऊन फेका लागते तो. इकडे या इरीवर ईर आहे ते, हे जे कचरा टाकेला आहे ते ईर आहे, ते इरीवर लयच कचरा होते, मग त्यासाठी आई सगळं शेकड्यात भरून ठेवते आणि मग तिकडे नेऊन टाकल्या जाते. हे इकडे गावात एवढी काय पब्लिक चालू आहे. काय झालं वा?
मोठ बालेच कल्ला करते थोडा मोठ बाबू जाईन. अंदर नाही. बाबू तिकडे नेले की सोडून देत जाय त्याले.
हे पा वातावरण, फक्त पाच मिनटं लागले वातावरण बदलायले. आत्ताच ऊन तपत जाय एवढं झकाझक. आणि आबाय पा किती आलं ढगफुटी सारखं. अजून दादाही वावराला गेले नाही तर बंधूही वावराला गेले नाही. झालं पाण्याचं चालू चालूच आहे. मी टाकतो आता कोठ्यात कपडे आणि अजून झाडू नाही राहिलं माय काढायचं आणि पुंजाय राहिला भरायचा. तेवढ्यात नाही या बकऱ्यानं पै येत घरी, आवाज तर येऊ नाही राहिला मला जसा. चला मग घेतो फटाफट झाडून बाबा, पाणी यायच्या पहिले. पाणी आल्यावर मग काहीच सुचत नाही, काय करा काय नाही. झाडझुडीचा कार्यक्रम तर रोज रोज असतात का म्हणा सोयाबीनच्या बकऱ्या येतात वापस. झालं पाणी चालू आहे पा. <laughs> या का केली काय तयारी होते पाणी पास.
हा?
जा शकते पाण्याने.
सकाळीच आंघोळ करून घ्यायला लागते, येदवाचं काही खरं नाही या पाण्याचं.
आता काय करतो मी आपलं ते शेण पाणी केलं तरी झाडून तर राहिलंच काढायचं.
बकरा येतात वापस, आतलगच असतील मगाल पाहतात घरी पाय ना तू.
फुलावरच आहेत बकऱ्या.
आता काय चारा टाकाय त्याने त्याईले. झाडून काढत नाही तर झालं पाणी चालू. अजून पुंजा राहिला भरायचा आणि बकऱ्या येतात वापस. पाण्याच्या कुठे चरतीन बिचारे ते बी, सारं गवतावर पाणीच असते. हा एवढा पुंजा इकडे जमा करून ठेवला. आता पाणी उघडल्यावर पाहू भरता येते का तर तिसरा येते सकाळलं. हे बाई आमची गुतली ना बाई व बाई गुतली ना पाणी पावसाळ्याची. चाल मा तू घरात चाल बा, चाल बा घरात, चल चल चल, इकडे इकडे इकडे, तिकडे नाही आपला प्रवेश. दिवसभरा दिवसभराचं पाणी चालूच आहे अजून. टप्पे टप्पे काही ऊन तपते, काही पाणी येते, काही कसं होते. आणि आजही कपडे वाळले नाही. कपडे पाहू शकता तुम्ही दिवसभराचे या कोठ्यातच आहे. हवेनं जरासे झाले कोरडे, म्हणजे पाणी टपकणं बंद झालं फक्त यायचं. आणि हे पाणी टपकणं आमचं चालूच आहे अजून. अजून बकरं तर आल्या घरी, पण बंधू नाही आले अजून घरी. आणि काय माहीत बंधू चारा आणतात की नाही. बकऱ्याले चारा पाहिजे खायले संध्याकाळचा आणि सकाळी बी. मला दुष्काळच आहे वाटते यावर्षी, दुसरं ते काही अंदाज दिसून नाही राहिला या पाण्याचा. चला तर मग या बाहेर मस्त पाणी चालू आहे, मस्त गरम गरम चहा घ्याले अद्रक टाकून. आणि सकाळी जशी माझी भूक नाही झाली जास्त, तर आता करणार मी एक पोळी गरम करतो आणि खाऊन घेतो. मग स्वयंपाक कधी हो, तसा संध्याकाळचा टाईम आहे, पण भूक लागल्यावर मग काही नाही, संध्याकाळ ना सकाळ ना रात्र, फक्त पावा आपले पोत्र, पोत्र म्हणजे पोट. मस्त एक पोळी केली गरम आता, आणि आता गरम करायचा आहे चाय. एका हाती मोबाईल आणि एका हाती एका हातानं गॅस पेटवा, चहा ठेवा, तुम्हाला दाखवा तरी लाई.
वगैरे काय धौस मारून.